त्यात काही चुकीचं काय? पण शिवाजी महाराजांना ताकद कुणी दिली? मावळ्यांनी दिली. पण मावळ्यांना घडवलं पण कोणी? शिवाजी महाराजांनीच घडवलं, त्यांच्याच विचारांनी घडवलं, त्यांच्याच हुशारीने घडवलं. संभाजी महाराजांच्या मागे एवढ्या संघटना काय आहेत? शेवटला संभाजी महाराजांनी एक मावळ्यांना दिशा दिली आणि मग मावळ्यांनी ताकद परत दिली ना.
sambhajiraje chhatrapati राज्यसभा निवडणूक लढवणार की नाही, ते काय निर्णय घेणार, यावरून सध्या महाराष्ट्रात चर्चा सुरू आहेत. महाविकास आघाडीने त्यांना टाळलंय. आता भाजपकडून काही प्रयत्न होतात का, काही प्रस्ताव येतो का, याकडेही सर्वांचं लक्ष लागलंय. या सर्व घडामोडीत संभाजीराजेंचे पुत्र शहाजीराजे छत्रपती हे मैदानात उतरल्याचं पाहायला मिळालं. संजय राऊतांच्या एका वक्तव्यावर त्यांनी उत्तरही दिलं. एका कार्यक्रमात पत्रकारांशी बोलताना त्यांनी काय प्रतिक्रिया दिली पहा.
मग आमचे आहेतच ना मावळे, आमचे आहेतच ना.
नाही, मावळ्यांमुळेच राजे बनतात असं जे स्टेटमेंट आलेलं आहे का त्या संदर्भात?
बरोबर, त्यात काही चुकीचं काय? पण शिवाजी महाराजांना ताकद कुणी दिली? मावळ्यांनी दिली. पण मावळ्यांना घडवलं पण कोणी? शिवाजी महाराजांनीच घडवलं, त्यांच्याच विचारांनी घडवलं, त्यांच्याच हुशारीने घडवलं. संभाजी महाराजांच्या मागे एवढ्या संघटना काय आहेत? शेवटला संभाजी महाराजांनी एक मावळ्यांना दिशा दिली आणि मग मावळ्यांनी ताकद परत दिली ना. तर हे एक रिलेशनशिप आहे जे एक चांगल्या घरातल्या कुटुंबासारखं चालतंय. आपण त्यांना मान देतो आणि ते आपल्याला मान देणार, आपण त्यांच्यासाठी काम करतो आणि ते आपल्यासाठी नेहमी सपोर्ट देणार. हे एक रिलेशनशिप आहे आणि रिलेशनशिपची जशा बाकी सगळ्या रिलेशनशिप असतात तशी काळजी घ्यायला लागते. ही अशी गोष्ट नाही आहे की कुठली एक साईडमुळे एक होते असं, ही मला वाटतं ही गोष्ट चुकीची आहे. आमची गाडीतच काल येताना ही चर्चा चालू होते की, आणि आज येताना पण मी युवरानी साहेबांशी बोलत होतो आज सकाळी, तर आमची हीच चर्चा झाली. लोक आमच्या आजूबाजूची टेन्शनमध्ये आहेत. आपण पत्रकार लोक मला एवढे टेन्शनचे प्रश्न विचार, आपल्या चेहऱ्यावर टेन्शन दिसते, इथल्या लोकांच्या चेहऱ्यावर टेन्शन दिसते की राजेचं काय होणार, राजे काय करणार आहेत, माघार घेणार आहे. जेव्हा अक्षरशः मी आई रात्री मला 2 वाजता काम संपल्यावर मला रात्री इंस्टाग्रामवर घराचे पोस्ट पाठवले की मला हा सोफा असा पाहिजे आहे, मला वाटते हा पडदा आपण नवीन घरात असं करायला पाहिजे, आणि मी त्यांना पाठवतोय मला हे वाला कुत्रं पाहिजे म्हणून. तर आता मजा आमची अशी आहे की हे बघा, आता आम्हाला आमची ताकद माहीत नाही, असं माहीत आहे हे म्हणणं चुकीचं होणार, पण आम्हाला हळूहळू कळायला लागले की कारण की लोक बाहेर यायला लागलेत, राजेंना सपोर्ट करत, छत्रपती घराण्याला सपोर्ट करत, तर ती जशी ताकद कळायला लागली आहे आम्हाला असं राजकारणाची हे का नाही, राजकारण ही एक गोष्ट आहे जी आता संभाजीराजांनी ठरवली आहे की त्यांना खेळायचं आहे, त्यामुळे ते खेळणार. पण राजकारणचं टेन्शन हे आम्ही आमच्या रोजच्या लाईफमध्ये आणणं हे मला कितपत प्रॅक्टिकल हे वाटत नाही, कारण की आम्ही जर खुश नसलो तर आम्ही लोकांसाठी काम कसं करू शकणार? आमचं लॉजिक हेच आहे.
6 जूनच्या अनुषंगाने काय आवाहन कराल जनतेला?
6 जून 2 वर्ष आपण 2 वर्षासाठी कोविडच्या महामारीत आपण संभाजीराजेंचं ऐकून आपण घरी थांबला, ह्याच्याबद्दल मी आभारी आहे. पण आता परत वेळ आली आहे. यावर्षी आपण खूप मोठा जल्लोष करणार आहे आणि आपल्याला सगळे स्टेटमधून रिपोर्ट आले की आजपर्यंतची सगळ्यात मोठी सगळ्यात मोठा शिवराज्य अभिषेकचा कार्यक्रम होणार आहे. तर आपण सगळ्यांनी महाराष्ट्रभर माझा एवढीच विनंती आहे, मी आपल्याला संभाजीराजेंच्या थ्रू आणि माझ्यातर्फे मी निमंत्रित करतो की आपण सगळे नक्कीच या शिवराज्य अभिषेकला आम्ही तिथं आपण आपल्याला भेटणार आणि आपण खूप मोठा यावर्षी जल्लोष करूया. आणि आपण महाराष्ट्र नाही, महाराष्ट्राला तर सगळ्याला माहीत आहे आणि भारताला पण माहिती आहे, आपण आंतरराष्ट्रीय स्तरावर आपण लोकांना कळू दे की आपली शिवाजी महाराजांची आणि छत्रपती घराण्याची आणि छत्रपती घराण्याच्या बद्दलची प्रेमाची ताकद ही किती आहे.